विकसित भारत संकल्प यात्रेनं दुसऱ्या टप्प्यातही केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांबाबत देशाच्या कानाकोपऱ्यात जनजागृती सुरू केली. हिंगोलीच्या वसमतमध्ये तिथले रहिवासी दत्ता वाघमारे यांनी या यात्रेत सहभागी होत मेरी कहानी मेरी जुबानी अभियानांतर्गत आपले अनुभव कथन केले.
हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत इथले दत्ता वाघमारे यांचा केशकर्तनालयाचा व्यवसाय असून उत्पन्न कमी, त्यात घरभाडे आणि इतर खर्च भागवायचा. रोजचे जीवन जगण्यातच अनंत अडचणी, तिथे आपलं स्वतःचं घर होईल हे दिवा स्वप्नच. मात्र दत्ता वाघमारे यांना पीएम आवास योजनेतून अडीच लाख रुपये मिळाले. त्यातून त्यांनी त्यांचं घरकुलाचं स्वप्न पूर्ण केलं.
माझं इथं पहिलं किरायानं राहत होतो, नंतर मग माझं फ्लॅट होतं इथं. मला घरकुलचा लाभ भेटला. घरकुलचे अडीच लाख रुपये भेटले. पुरं फायनल झालं बांधकाम आणि आम्ही आता मस्त मजान राहतो घरात.
परिस्थिती खूप हलाखीची असल्यामुळं किरायानंच राहत होतो आम्ही, ते पण एक दहा बाय दहाच्या रूममध्ये. आता असं वाटत होतं की आपल्याला स्वतःचं घर पाहिजे आणि आता आम्हाला शासनानं ह्या घरकुलानिमित्त अडीच लाख रुपये दिले. हे आमच्यासाठी खूप मोलाचे आहेत आणि आमच्या कामाचे मजुरीचे असे थोडेफार जमा करून मी सुद्धा एक शिवणकाम करते आणि त्याच मजुरीतून मिस्टरांच्या मजुरीतून थोडेफार मागं टाकून शिल्लक काही करून आम्ही हे घर उभं केलं.
दत्ता वाघमारे आणि त्यांच्या पत्नी कान्होपात्रा वाघमारे यांनी पंतप्रधानांचे आभार मानले आहेत. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी योजनांमुळे सर्वसामान्यांचं आयुष्य बदलण्यास मोठी मदत झाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अरुणा होकर्णे, हिंगोली.
वसंत ऋतू म्हणजे.